20 ऑक्टोबर 2022 रोजी राष्ट्रीय आयोडीन न्यूनता विकार नियंत्रण
स्टार्ट झाला ना.
मोबाईल द्या सध्या मला, इकडे व्हिडिओ करतो.
कार्यक्रमाच्या अनुषंगाने आज इथे आम्ही आयोडीनच्या कमतरतेमुळे होणारे दुष्परिणाम याच्यावरती पथनाट्य सादर करणार आहोत. परिसरातील सर्वांना आवाहन करण्यात येते की इथे आयोडीनच्या कमतरतेमुळे होणारे पथनाट्य होत आहे, तरी सर्वांनी यावे आणि बघावे. परिसरातील सर्व नागरिकांना सूचित करण्यात येत आहे की आज आरोग्य विभागातर्फे राष्ट्रीय आयोडीन न्यूनता विकार कार्यक्रमाचे इथे आयोजन करण्यात येत आहे, पथनाट्य सादर करण्यात येत आहे, तरी सर्व
हे ब्लड कसं काय होत आहे? ब्लड हल्ला कॅमेरा की ब्लड काऊन व्हायले?
तो व्हिडिओ तसा होत असेल, हल्ल्यावर थोडं ब्लर होतेच.
नागरिकांनी इथे येण्याची कृपा करावी.
होते का?
लगेच मग होऊन झाले.
बरं.
नगरीची दोरी पायात लटकल.
आशाबाई आज काय घरी? आशाबाई बाहेर या. नमस्कार आशाबाई. आशाबाई, आपल्याला आज गावामध्ये गृहप्रवेश करायचे, चला बरं जाऊ. काकाच्या घरात जाऊ. जी धोंडू काकाजी घरी आकाजी?
हो आहो आहो, बोला ना ताई.
धोंडू काका, कुणाला ताप, सर्दी, खोकला वगैरे आहे घरी?
नाही, इथे कोणाला काही नाही आहे, सगळं व्यवस्थित आहे.
सगळं व्यवस्थित आहे ना? बरं ठीक आहे, चला आशाताई समोरच्या घरी जाऊ. ठीक आहे.
लसीकरण लसीकरण
जी कमलाताई आकाजी घरी? जी कमलाताई नमस्कार.
अरे नमस्कार आशाताई, नमस्कार.
नमस्कार जी. कमलाबाई नमस्कार.
नमस्कार डॉक्टर साहेब.
कमलाबाई नमस्कार. घरी
माईक.
कमलाबाई नमस्कार.
नमस्कार डॉक्टर साहेब.
घरी कसे काय?
चांगले जे असे ते सर्व आमच्याकडे तर.
कमलाबाई, कुणाला ताप, सर्दी, खोकला वगैरे आहे का?
नाही जी बाप्पा, आमच्याकडे तर हो, आमच्याकडे सर्व व्यवस्थित.
सगळं व्यवस्थित आहे? कोविडचं लसीकरण वगैरे झालं का तुमचं?
हो जी, सर्वांचं झालं डॉक्टर.
बूस्टर डोस वगैरे झाला?
हो हो, सर्वांचं झालं.
सगळं व्यवस्थित आहे?
हो सर्व.
बरं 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 बरं. हे कोण आहे?
हा माझा मुलगा आहे ना जी डॉक्टर साहेब.
हे कधीपासून असं करतं?
हा लहानपणापासूनच असा आहे जी.
काय झालं याला?
काय माहिती काय झालं, तर असंच करते जी लहानपणापासून.
याला दवाखान्यात वगैरे दाखवलं नव्हतं का?
नाही जी, घरच्या घरी औषध दिली होती तर त्यांना ते बरं नाही झालं जी डॉक्टर साहेब.
बरं, याला वैद्यकीय.
दवाखान्यात नेला नाही ना.